महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
वानवडीतील गंगा सॅटेलाईट सोसायटी ते नेताजी नगर रस्त्यावरील पुलाजवळ दुचाकीसह थांबलेल्या तरुणाला वानवडी पोलिसांनी पकडून त्याच्याकडून गांजा, दुचाकी, मोबाईल असा ऐंशी हजार रुपयाचा माल जप्त केला आहे. तौफिक शेख असे अटक करण्यात आलेल्याचे नाव आहे. वानवडी पोलीस पेट्रोलिंग करत होते, त्यावेळी पोलीस अंमलदार विठ्ठल चोरमले, अमोल गायकवाड यांना बातमी मिळाली की वानवडीतील गंगा सॅटेलाईट सोसायटी ते नेताजी नगर रस्त्यावरील पुलावर एक जण दुचाकीसह थांबला असून त्याच्याकडील सॅकमध्ये काहीतरी संशयित साहित्य आहे. या बातमीनुसार पोलिसांनी दोन पथके तयार करून तेथे पोहोचले. त्यांनी नेताजी नगरकडे जाणाऱ्या रोडलगत थांबलेल्या तरुणाला दुचाकीसह ताब्यात घेतले. त्याच्याकडील सॅकची तपासणी केली तेव्हा त्यात सोळा हजार दोनशे रुपयाचा आठशे दहा ग्रॅम गांजा आढळून आलाय. पोलिसांनी गांजा, दुचाकी, मोबाईल असा ऐंशी हजार रुपयाचा माल जप्त केलाय. वानवडी पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध एन डी पी एस ॲक्टखाली गुन्हा दाखल केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक तपास करीत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.